नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारणार आहे. आईसाठी आपण काय करतो? हो, इतकंच. पण हा प्रश्न आपण आयुष्यात एकदाही स्वतःला मनापासून विचारतो का? आपण रोज काहीतरी गोष्टींचं स्वप्न बघतो, बरोबर? नवीन मोबाईल घ्यायचा आहे, घर मोठं करायचं आहे, गाडी घ्यायची आहे, नोकरीत प्रमोशन हवं आहे, व्यवसाय वाढवायचा आहे. पण पण या सगळ्यात आपण विसरतो कोणाला? त्या व्यक्तीला जी आपल्यासाठी जन्मभर सगळं विसरली, ती म्हणजे आपली आई. हो, फक्त आई. आई म्हणजे काय? आई म्हणजे आपला श्वास, आपलं पहिलं हसू, पहिलं पाऊल आणि पहिला शब्द आणि पहिलं बोलणंसुद्धा. या सगळ्यांच्या मागे असते ती फक्त आई. आई आपल्याला जन्म देते तेव्हा ती स्वतः मरणाच्या दाराशी उभी असते. बाळाच्या एका रडण्यावर ती स्वतःची सगळी वेदना विसरते. आपलं पोट भरावं म्हणून आई कित्येकदा स्वतः स्वतः उपाशी राहते. आपण शाळेत जावं म्हणून आई आपले कपडे न घेता आपल्यासाठी पुस्तके आणते. हे खरं आहे. जरा आठवा, आपण लहान होतो तेव्हा आईनं आपल्याला कसं सांभाळलं. आपण पडायचो, जखम व्हायची, तर आईचं हृदय त्या जखमेपेक्षा जास्त दुखायचं. आपल्याला थोडा ताप जरी आला तरी आई रात्रभर आपल्याजवळ बसून कपाळावर हात ठेवून राहायची. आपण अभ्यासात कमी पडलो तर आईनं आपल्यावर ओरडण्याऐवजी आपल्यासाठी देवापुढे नवस केले. पण आपण मोठे झाल्यावर काय करतो? आपण व्यस्त झालेलो असतो. मित्र, नोकरी, संसार, जबाबदाऱ्या यात आपण आपल्या आईला वेळ द्यायलाच विसरतो. तिचा फोन येतो तेव्हा आपण म्हणतो, आता व्यस्त आहे, नंतर बोलतो. पण आपल्याला हे समजत नाही की आईच्या आयुष्यातील नंतर हा फारच थोडा असतो. ती आपल्याला वाटतं तितकी मोठी नसते. तिचे दिवस कमी होत असतात आणि आपण तिला गप्पा मारायला वेळ देत नाही. आईचा त्याग एवढा मोठा आहे की आपण कितीही केलं तरी ते कमीच पडतं. आई आपल्याला जन्मापासून मोठं करते, पण आपण मोठं झाल्यावर तिच्यासाठी काय करतो? तिला डॉक्टरांकडे घेऊन जातो का? तिचं आरोग्य विचारतो का? तिला हवं तेव्हा तिच्याजवळ बसतो का? तिच्या चेहऱ्याकडे पाहून विचारतो का, आई तू खुश आहेस का?
आई म्हणजे फक्त घरातील एक बाई नसते. आई म्हणजे कुटुंबाचं हृदय आहे. घरातल्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करताना आई स्वतःच्या इच्छा कायम दडवून ठेवत असते. तिला आयुष्यभर फार मोठं काही हवं नसतं. तिला फक्त आपल्या मुलाने प्रेमाने दोन शब्द बोलावेत एवढीच इच्छा असते. आपण पैशासाठी किती मेहनत करतो, पण विचार करा, जर आई नसती तर त्या पैशाचं काय किंमत आहे? तुम्ही कितीही श्रीमंत झाला असाल, पण आईचे आशीर्वाद नसतील तर सुखाचं समाधान मिळत नाही. आज अनेक लोक मोठे होतात, समाजात नाव कमवतात, पण आईसोबत घालवलेला वेळ कमी पडतो. आणि एक दिवस येतो जेव्हा आईचं ममतेची सावली आपल्यावरून नाहीशी होते. तेव्हा कितीही रडलो तरी आईचा आवाज आपल्या कानी येणार नाही. आईचा स्पर्श, ती आईची मिठी पुन्हा तुम्हाला कधीच मिळणार नाही. भक्तांनो, मी तुम्हाला पुन्हा विचारते, सतत तेच विचारते, आईसाठी आपण काय करतोय हो? तुम्ही तुमच्या आईला किती वेळा हसवले, किती वेळा तिला म्हटले, आई तू माझं आयुष्य आहेस ग. किती वेळा तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं, आई काळजी नको करूस ग, मी आहे ना. आईला सोनं नको असतं, आईला दागिने नको आहेत, सोनं नको आहे, आईला गाडी बंगला काही नको आहे. आईला फक्त हवं असतं ते फक्त तुमचं प्रेम, तुमचा वेळ आणि तुमचा आधार हवा असतो. तिच्या डोक्यावर हात फिरवणं हे तिच्यासाठी सोन्याहून मौल्यवान आहे. तिच्या चेहऱ्यावर हास्य आणणं हेच खरं सोनं आहे. आज मी तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ संपल्यानंतर आईजवळ जा, तिच्या पायाला हात लावा, तिच्या डोक्यावर हात फिरवा आणि एवढंच म्हणा, आई मी तुझ्यावर खूप प्रेम करतोय. आणि पहा, तिच्या डोळ्यात अश्रू येतील, पण ते आनंदाचे अश्रू असतील. तिच्या हृदयात एवढंच समाधान येईल की ते कोणत्याही पैशात आपण विकत घेऊ शकणार नाही. चला तर मग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो नक्की पुढे पोचवा, कारण आईसाठी आपण काय करतोय हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आई म्हणजे देव आणि आई म्हणजे आईच. तिचं महत्त्व आपण जगात असतानाच ओळखलं पाहिजे. म्हणूनच मी एवढंच सांगेन शेवटी, आईची कदर करा, कारण ती पुन्हा कधीच मिळत नाही. तिचं प्रेम, तिचा त्याग, तिची माया ही या जगातील सगळ्यात मोठी भेट आहे. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रपरिवारांसोबत शेअर करा. अशाच हृदयाला भिडणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Me Aani Swami या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.